मी आत्मकवी pramoddada koli उर्फ महंमद अली. मी माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मी यूट्यूबवर माझ्या कविता मी अलीकडे महिना 2 महिने झालं सादर करू शकलो नाही आणि मी आजारी असल्यामुळं. आणि मी आता आपणासमोर एक कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे जीव मुठीत घेऊन. देवानं जसं ठेवलं आहे, जे दिलं आहे त्यात खाऊन पिऊन समाधानी आहे. जे आज अखेर माझ्याशी चांगलं वाईट घडलं त्याच्याबद्दलही वाईट वाटून घेत नाही आणि देवालाही दोष देत नाही. एक वेळ पोटाला मिळाले, काही वेळा पाणी पिऊन झोपावे लागले आणि श्रीखंडपुरी पाची पकवानाचे काही वेळा मन भरून पोट भरून ताटही मिळाले. एक ड्रेस शाळेचा आणि एक रंगीत दिवाळीला, तेव्हाही वाईट नाही वाटले. कळतच नव्हते इतके, पोटभर मिळते ना एक वेळ आणि अंगावर कापड आहे, एवढ्यावरच समाधानाने ठाऊक होते. शाळेत बाकीची मुलं कंपॉस, कॅमलचं दप्तर भारी आणि खिशात पैसे अमाप घेऊन शाळेत यायचे, काहीही खायचे आणि माझ्या खिशात शिळ्या भाकरीचे वाळलेले तुकडे असायचे, तेच माझे चिरमुरे फुटाणे असायचे. अगोदरचे सारे आठवले की आताही दुःख वाटत नाही, आठवले की आताही दुःख वाटत नाही. खरं आधीचे आणि आत्ताचे यातील अंतर कळते. आता भरपूर खायला आहे, कपडे आहेत, सारं काही आहे, खरं पहिल्यासारखं समाधान नाही. जगत होतो बिनधास्त, आता मात्र टुकूटुकू जीवन जगत आहे. कारण आता सगळं आहे, तब्येतीची कुरबुर आहे. एक एक दिवस मोजीत मोजीत जगत आहे जीव मुठीत घेऊन. सदरच्या कवितेला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह बरकातू. धन्यवाद.